किती लांब आहे अजून?
हे काय आलं जवळ जवळ.
बाई 4 तासापासून नुसतं याच रस्त्याने चालवलंय. इकून पाहिलं तर ऊस, तिकून पाहिलं तर गिन्नी गावात घर काय आहेच नाही.
अरे अरे घर लागन पुढं आता, गिन्नी गवत मधीच आहे.
का ते काय हेलिकॉप्टर आणून बसवले का?
पुढं
लागल पुढे म्हणे.
अरे हेलिकॉप्टर काय आणायचं आपण, चल
माझ्या पायाच्या गोळ्यावर चाललेत आता.
वर चालले ना, खाली घ्याईन ना आपण, घ्यायला पुढे गेलो खाली घेऊ.
हा उचलून घ्या का?
उचलून मलाच घे तू,
म्हणजे तुम्ही काय माझे लाड पुरवणार नाही बहुतेक.
सगळे पुरू.
काय नाही, तुम्ही खोटं बोलून लग्न केलं मग माझ्यासोबत.
कायच खोटं बोललो तुला?
हो मग ते माझं एवढंच पण ऐकत नाही.
कस का नाही ऐकलं तो?
हा मग आता म्हणतो उचलून घेता नाही म्हणे.
अरे तूच म्हणे मला लग्न करू म्हणे आपण, म्हणून मग मी याला चाल लग्न करू आपण.
कसलं खोटं बोलतात. मी म्हटलं का ठीक आहे मी जाते परत.
अरे जाऊ नको चाल.
तुम्ही तर बोलले, मी म्हटले तर लग्न करा. तुम्हीच माझ्या प्रेमात पागल झाले.
आणि मग मी झालो भाऊ, चालते का आता?
बरोबर आहे, माझ्या मागे पुढे कोण नाही म्हणून असं बोलले ना.
तो माग आहे ना, मी नाही का?
मग तुम्ही कसं काय बोलले?
मग निघला शब्द.
हा पण मग तुमच्या घरी आहे ते खरं आहे ना?
हा हा सगळे
हा आणि एक तर तुमच्या बहिणी मला काही बोलणार नाही ना?
काहीच नाही म्हणणार तुला, फक्त तू म्हणतो माझ्या संग चाल.
नाही तसं मी त्यांना माझ्या लहान बहिणीसारखं नाही का जपेल. मला तर बहीण आहे नाही ना.
मग तू असं कधी बोलली ना तू त्यांना, तुला सोडणारच नाही ते.
तुमच्या बहिणी चांगल्या आहे पण ठीक आहे मग.
लय चांगलं आहे, बोलत नाही कोण
मग आम्ही रोज शॉपिंगला जात जाऊ, आम्ही खूप खर्च करू. तुम्ही द्याल ना?
शॉपिंगला.
हो मग
त्या असे जात नाही त्या कुठं. अरे त्या जात नाही म्हणजे कुठं हिंडत नाही त्या.
मी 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 निलावर जाते ना,
अरे त्या नाही हिंडत म्हणून राहिलो मी.
पण मी सवय लावेल ना.
मग तो सवय लावली काय अडचण नाही.
आता मग मी नाही त्यांचे लाड करणार तर कोण करेन?
हा ते बरोबर आहे, भावजाई तू.
आफ्टर ऑल एकुलते एक वहिनी आहे ना त्यांना.
हा हा भावजाई तू त्यांची.
आणि तुम्ही जर माझ्यासोबत कानकूच केली ना पैसे द्यायला, मग सांगते तुम्हाला.
पैसे तू कधी माग पैसे, तुझ्यासाठी पैसे नाही.
आणि तुमच्या वडिलांचा स्वभाव सांगा ना मला कसं आहे.
अरे लय भारी बरं का म्हातारे स्वभाव आमच्या,
हा म्हणजे कसे?
लय चांगलं, इतकं लय मायाळू,
हा पण मग तरी कसे? हा म्हणजे मला वडिलांचं तर काय प्रेम माहित नाही, ते प्रेम देतील का?
लय प्रेम देईन.
देईल ना?
आता तुला वडिलाचं प्रेम नाही माहीत, मग त्यांना लगेच सांगितलं वा असं असं होईल तर लगेच ते म्हणशील, लगेच तुला गोड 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 बोलीन, तुला तुझ्या वडिलाचं ध्यान बी नाही होणार.
नाही मला मला माहीतच नाही ना वडील कसे होते, आई कशी होती,
हा तर मग तेच ना मग बरोबर आहे. तू आहे ना लहानची मोठी आश्रमात झाली ना, म्हणून तुझ्या काही लक्षात नाही राहिलं.
लक्षात नाही म्हणजे मला माहीतच नाही.
लगेच माहित नाही का? हाय लय अरे आमचं म्हातारे इतकं भारी आहे, काय सांगावं तुला, लय जीव लावीन तुला.
तुमचे आई वडील जीव लावतील ना मला? हो ना, मग मी त्यांची ना खूप काळजी घेईन.
असं कधी ऐकलं तर माझ्या बहिणी, अरे लय भारी बहिणी बी लय जीव लावीन तुला.
तुमच्या बहिणी पण मला जीव लावतील आहे ना? हो ना.
हा
आणि तुम्हाला नाही लावलं चालेल पण मला लावलं पाहिजे.
नाही मला मला बी लावीन आणि तुला लावीन.
हा मग ठीक आहे.
हा तेच मग, चल मग पटापटा बरं. कसं आहे,
पटापट 4 तासापासून चालू राहिले, ऍटलीस्ट तुम्ही गाडी तरी आणायची ना.
अरे गाडी आणायला इकडे गाडी येत नाही ना, एक रस्ता पाय भर तू कसा आहे ग?
आणि इथं कॉन्क्रिटीकरण करायचं ना, हे काय असं मातीचा रस्ता?
कॉन्क्रीटीकरण का ते आपल्या बापाचं आहे का ते कॉन्क्रीटीकरण करायला?
अच्छा म्हणजे तुमच्या वडिलांचं नाही का?
कसं काय आपलं नाही, आपलं याच्या पुढं वावर आहे, तिथं बी नाही करायचा होता, पण मग ते वडील म्हणे जाऊ दे आता नंतर पाहू म्हणे, पैसे कमी पडले म्हणून जाऊ द्या मग.
अच्छा मग तिथं आहे का? तुमचं घर किती मोठं आहे हो तरी?
काय लय मोठं नाही गाड्या, महापात आहे.
मापात म्हणजे
हा अशी झोपडी होती, आता थोडं घर झालं असं.
झोप घर तर आहे ना, म्हणजे मोठं आहे ना थोडं.
हा थोडं आहे मोठं, एवढं नाही मोठं पण आहे. आपण दोघं राहू असं आहे.
आणि तुमच्या आई व तुमच्या मम्मी पप्पा जे असन, तुमच्या बहिणी बिहिणी त्या
बाहेर बसन त्या, बाहेर झोपन
काय निर्लज्ज माणूस आहे.
म्हणजे
म्हणजे ज्या जान बहिणी बाहेर बसवायच्या.
मग मग त्याला एका झोपडं बांधून देऊ बाहेर.
मला जर आधी माहित असतं तो कशाला लग्न केलं असतं.
अरे लग्न केलं चांगलं झालं तो.
तुम्ही तर असे म्हणून राहिले म्हणून म्हंटल.
अरे कसे म्हणून राहिले? अरे आमचं लय भारी राष्ट्र नाही, आता काय सांगावं तुला. काय काय झालं ग?
काय नाही धडपडले असते आता.
मग दमन चाल ना, एवढी काय घाई आहे?
अजून किती दमानी चालू आता, माझ्यापेक्षा ती गोगल काय बरी चालत असन.
चालत ते आपली धडपडत काही पटा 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 चालत देते सोडून चालती.
अजून किती लांब आहे काय माहिती, चला लवकर.
हे काय हे पाहिजे आलं पाहिजे.
हा का?
हा
हे नाही राहिलं जनावराला त्या पट्ट्याला म्हणलं वाडी घेऊन ये. नाही दत्तळ पडलं ते बाबा मला सकाळ फोन आला म्हणून थोडं दत्तळ पोच करा. राजे भाऊ मला मरणाचं बोलून जाऊ दे बोलते मला ते पोट लई बावलं पोट भाऊ काय काम धामाचं.
बरं आबा, मी चालले कॉलेजला आता.
काय रे तू चालली कॉलेजला?
हम्म.
आणि तू तर मला म्हणे 10 वाजता कॉलेज आहे, आज लवकर नाही 9 वाजता.
हा थोडं एक्स्ट्रा लेक्चर होतं, मग त्याच्यामुळे लवकर चालले.
काय होता?
एक्स्ट्रा लेक्चर मला आत्ता समजलं.
हा एक्स्ट्रा एक्स्ट्रा तास होता तो.
हा हा हा.
हा मला ते इंग्लिश कळत नाही तुमच्या पुरी वाचायची एक्स्ट्रा तास होता ना.
हा एक्स्ट्रा तास होता मला. हा
बरं बरं, आणि जा आणि लवकर ये तिसरा बरोबर का?
हा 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 चालेल.
आता काय पाय पडे, थांब थांब थांब, मला चप्पल काढ. तू तर लई गडबड करते भाऊ पहिल्यापासूनच. हा, पड आता. कल्याण हो माझ्या लेकराचं. आणि बा आता परीक्षा आहे बरं का, कॉपी बिप्या करू नको, काय नको करू.
हम्म. हा. नाही नाही.
आणि आजी पद्धतशीर बाबा सुटली पाहिजे बघा.
हा हा येऊ का?
हा जा, काय अडचण नाही. हा पैसे आहे का तुला?
हाय पैसे माझ्याकडे.
नक्की?
हा नको नको, मला राहून द्या पैसे.
अरे अरे शाळेला घेऊन जायला आहे नक्की?
हा राहून द्या, आहेत माझ्याकडे. हा हा येऊ का?
जा बाळा, हा जा जा, काय अडचण नाही. पा लेकरू हे असं लागत नाही तर आमचं तिथं पोरग इतकं फंटूस आहे ना, काही कामन धामाचं. जाऊ दे मूर्ती याय ना काही व्हायना बी. लेकरू चाललंय गेलाय शाळेत दत्त म्हणतो तुम्ही.
आलं पाहिजे घर आपलं आता.
अच्छा हे वाव सो स्वीट.
हा हे घर आहे आपलं. पाय ना घर किती भारी आहे. अरे घर पाय ना किती भारी आहे, सोपं आहे का?
हे घर आहे,
हा
फुलं छान होते.
त्याच्यावरून सालाब टाकेल.
हे घर आहे.
कोण आले
हा हे का बाबा, काय काय नेमकी काय आहे?
खरं भाऊसाहेब काय भानगडे?
हे कोण आहेत?
हे हा बाई आमची.
अच्छा नमस्कार आबा.
हा नमस्कार, मी बी करतो.
कल्याण हो कल्याण हो.
हा.
अरे काय भानगडे बरं? अरे भाऊसाहेब काय भानगडी?
काय नाही, लग्न केलं.
लग्न केलं कोणा?
हा म्या
अरे काय बावळट पडला का? स्वप्न पाहतो काय करू राहिला तू?
आता हे स्वप्न आहे का पावर? तुम्हाला तुम्हाला स्वप्न पाहू राहिले काय तुम्ही?
काय माझ्या डोळ्याला काय मला धोका दिला काय काय?
चांगलं पा,
चष्मा नाही का तुमच्याकडे?
हा त्याच म्हणे बाई मला अजून
चष्मा नाही लागेल,
नाही का?
85 वय चालू आहे, चॅस म्हणे आपल्याला 85 चालू आहे, 85.
किती? ओ my God, बरं टिकले तो तुम्ही,
सोपं नाही.
हा
बरं टिकले म्हंटल.
नाही टिकली नाही आमच्या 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 टिकली नाही, कुकू नाही टिकली लावीतच नाही आमच्या.
नाही नाही बरं आहे म्हंटल अजून.
हा बरं आहे, म्हणजे अजून भक्कम आहे, जुनं खायला ना बाई.
तुमचं घर कुठे पण?
हा आमचं घर आहे काय? हे आमचं घरच आहे बाई.
हे पाय ना,
ते तुमचं मोठं घर कुठे गेलं?
मोठंच आहे नाही, इकडून एक आहे तिकडून एक आहे.
हे कोण मोठे लांब एक मोठे घर, पण तुला आमच्या घरात काय प्रश्न पडला बाई?
हा
हा मग आता मी इथेच राहील ना.
कशासाठी?
म्हणजे
आता लग्न झालं मग ती कुठं जाईन मग मला सांगा बरं.
कोण लग्न झालं?
माझंच.
अरे लाज वाटते तुझ्या जीवाला. ती बाया काय म्हणून तुला पहिली बायको तो आली.
कोणती पहिली?
काय पहिली बायको?
हा अरे बाई याला पहिली बायको आहे.
आता जायले त्यांचं नको ऐकू.
तुमचं पहिलं
अरे ती 4 दिवस माहेराला गेली म्हणजे काय लगेच गेली का तिच्या आई बाबाच्या घरी?
मग ती यायनाच नाही ना.
अहो पण मग माझं वाटोळ झालं ना या माणस.
अरे वाटुळं नाही झालं, गप्पा जाईन तू रडती लगेच.
<laughs>
तुम्ही काय बोलू राहिले एवढं?
ओ म्हणजे या माणसाने खोटं बोललं माझ्यासोबत.
काय बोलायले माझी?
मला म्हणे माझं लग्न नाही झालेलं, मी तुला खूप राणीवाणी ठेवन, माझ्या दोन बहिणी आहे, माझ्या आबाला चांगले आहे.
हा
या माणसाने मला काय काय सांगू ना.
अरे बाळा किती याडेवानी करून राहील तू, काही काम ना म्हणजे.
<laughs>
अरे बाई याला पहिली बायको आहे, याला जवळ 4-5 वर्ष झालं त्याच लग्न होऊन याच्यावालं. हा अरे यायना नाही मग भावच्यात लगेच लगेच हे करायचं का?
आपण यायनाच नाही ती म्हणून केली मी.
यायना नाही तर लगेच माग आणायचं का?
अहो पण मग आता माझं काय, माझं तर वाटोळ झालं नाही.
अरे तुझं काय आता मला हे तुझं काय आता एका महिन्यात 2 तलुरी कशा राहत ना, ती जर उद्या आली तर मी काय करायचं?
अहो पण तसं नाही, मला तर कोणीच नाही, आई बाप नाही, कोणी नाही.
तिला तिला कोणीच नाही म्हणून मग ती
अरे तुला कोणीच नाही, तिला तिला कोणीच नाही म्हणतो तो हा शान मार केला तुला, तिला कोणी नाही म्हणून. हा लाज नसल्याने करतो भामते आईचं वगडत आहे सगळा.
लाज आहे मग थोडी.
हा लाज आहे मग हे केलं का हा?
मग लग्नच केलं ना म्या,
अरे वाटायला होईल ना आपल्या बहिणीचे लग्न नाही अजून, आपल्या बहिणीचे लग्न करायचे आणि तेच तू दुसरं लग्न कोणा लाज वाटायला तुझ्या जीवाला.
मग करता येईल ना. आपण करता येईल ना मग बहिणीचे बी लग्न बहिणी.
अरे तो विचारपूस करून पाहायचा ना, काही काही करायचं पाहिलं की नाही?
अहो मला काय माहिती, हे बोलले माझ्या घरी खूप मोठं घर आहे, माझं शेती आहे, परत मी तुला राणीवाणी ठेवन, मी माझ्या मागे कोणीच नाही हो.
अरे तुझ्या मागे कोण नाही आता त्याच्या मागे तरी कोण आहे? आता तू मला तू सांगा हे असं घरी आमचं जवळ 24 वर्ष झालं तसं घर पडेल.
ते खोटं बोलून लग्न केलं ना त्यांनी माझ्यासोबत.
अरे पण तो पुढचं पाहायचं ना बाई, येऊ जाऊ कर.
मला नाही ना माहिती काही.
अरे माहित नाही मग तसं कसं करायचं का?
अहो मग आता केलं लग्न तिला थोडं समजून
हा
असं लोकांच्या पोरी फसवतं, तुम्हाला लाज नाही वाटत का?
घ्यायचं.
तुमच्या घरात बी दोन बहिणी ना.
हा हा
अहो कोणाला फसवलं मी?
हा मला
आणि काय केलं मग तो?
हे फसेल काही?
अरे लाज वाटली पाहिजे तुझ्या जीवाला. हा पहिली बायको असताना तू लग्न करून आला, आता जर तिच्या बापाला जर कळलं ते बेडगे भावना कसं आहे माहितीये का?
कसं आहे?
कसं आहे आता तो डंपरचा ड्रायव्हर आहे, अंगवर चेंदरू चेंदरू होऊन मारीन तो.
हा मी बी लय आडवे, मी डंपर उठलायला बसलो खालून.
हा अरे तू डंपर नाही उचलायचा, आता तो तुला पाय कसा बांधू बांधू मारीन, मी तरी काय करणार आहे?
हा तुम्हीच आणलं ते करून, मी थोडी केलंय.
काय तो तुला दाखवलं होती बायको पहिली काय?
तुम्हाला काय म्हणलो तुम्ही, मला अजून लग्न करायचं नाही.
हा अजून लग्न केलं म्हणजे तू झाला आता 32 वर्ष, अजून का करणार तू टोनग्या?
मी अजून 2 वर्ष ना केलं असतं नंतर.
अजून 2 वर्ष ना का पोरी दिल्या असते का तुला?
हा नसतं दिलं तुम्ही. हे काय कशी करून आणली मग? अशी करून आणली असती काय?
हा अरे हुल्या मारून एखाद्या परपंच.
हा ती आणली फसवून. हा असं बरं राहतं का बरं? असं लोकांच्या पोरी फसवणं चांगलं नाहीये ना.
तू
तुम्हाला लय हाय हाय लागन आणि मग मी अशा घरात नाही राहणार.
अरे तू असं बोलल्यावर ते काय म्हणत असेल मला?
ते काय म्हणतील, ते माझीच बाजू घेतील. तुम्ही फसून लग्न केलंय ना.
अरे हा बाई पण तुला आता काही झालं तर तुला ह्याच घरात राहावं लागणार आहे.
मी नाही राहणार अशा घरात.
मग तू नाही राहणार ना तर मग तो आता पत्नी तुझ्या बायकोला कुठे बांगला घ्यायचं घेऊन दे भाऊ, आमच्या दाय पत्नी मला पोरीचे लग्न करायचे अजून
ह्योच बंगला आहे आमचा, कुठं बंगले नाही आता.
नाही ना.
नाही
मग तो आता पत्नीने पाहिजे बेळगे बावनला कळू दे, आणि त्यांना जर कळलं ना तर ते आहे ना गाडी बिडी नाही पाहिजे, डंपरच पुरगी घेऊन येते घरी डायरेक्ट इथं.
डंपर मध्ये जाऊ दे उद्या मग.
हा डंपर मधीच.
पण तुम्हाला पटत का?
हा जाऊ दे तर मी मार खायला मोकळा नाही.
तू आहे ना बोट काम तुझी जोरात.
मग तुम्हाला पटत का? हा तुमची बायको असेल दुसरी बायको गेली.
काय पटलं मला?
हा.
तुम्हाला ते काढायची गरज होती का दुसऱ्या बायकोचं आणि तिसऱ्या बायकोचं? हा,
अरे गरज होती का मग? आता उद्या आलो काय करायचं, भांडण काय करायचं म्या?
तेव्हा पाहिलं असतं ना टायमावर.
हा काय पाहिलं असतं टायमवर?
मग
आता उद्या जातो, तुझी बहीण गेली कॉलेजला, ती आली आणि ती उद्या जर पाहिजे काय करायचं मी सांग ना.
तिलाच.
आणि तसं बी किती झाकलं तरी ते झाकून नाही राहत, खरं ते बाहेर येतच.
हा आणि खरं ते बाहेरच येणार आहे ना. आता उद्या तुम्ही कवर राहणार आहे, उद्या ती बायको आली, हिला काय लपून होती काय कोंबडी का खुरड्या खाली कोंबडी ठेवायला?
हा ते खरं आहे गाड्या, कुराडे खाली कोंबडी नाही.
हा
मी असल्या घरात राहणार नाही, दुसरीकडे घर घ्या.
आबा तुम्ही असं करा ना मग, एखादा बंगला बांधून द्या ना आम्हाला.
हा काय करू भाऊ? कोणला तुला का बंगला बांधू का?
हा हा,
अरे मा लग्न केलं का, माझ्या लग्नापासून हे घर मी तुझ्या आई ह्याला घरातच आणली हे लग्न करून.
या अशा घरात.
हा या घरातच पाहिलं त्या टाबाला तिना.
आणि तुम्ही घर नव्हतं बांधेल का?
मग का कोण बांधतो? मला दोन लेकरं दोन पुरी आहेत, ते झालं उद्या तुझं बाकीचं शेती एवढी एवढी झाली आपल्याला. मग काय करणार मी, काय काय बांधणार आहे?
मग आता बांधून द्या मग.
मग तुला बंगला बांधू का?
हा
आणि नवीन मी कामात सालान राहतो, तुला बंगला बांधतो.
म्हणजे हे तुमचं पिढ्यान पिढ्या हेच घर चालू आलंय का?
हा बाई आमचं हे हेच घर आहे.
मी नाही राहणार, तुम्हाला जर माझ्यासोबत राहायचं असं ना तर घर घ्या दुसरं.
बंगला बांधून देणार आहे ना आबा, थांब ना.
हा बंगला बांधून देतो तुम्हाला, तुम्हाला देतो बंगला बांधून मी. त्या मध्ये झोपायला इथं सुद्धा जाऊ देतो नाही. ती पोरगी आहे, ती पोरगी इथं राहणार आहे.
स्टँड मध्ये म्हणजे
हा त्यामध्ये झोपायला जायचं तुम्ही, हे मला नको सांगू.
काय चालू आहे नेमकी?
ए दिदे तू आली का? आण बरं ताट वावळायला आम्हाला दोघायला.
हा, वावायला?
पाहिलं का? अरे हे लग्न केलं त्यानं तुझ्या भावाना.
हो आबा, काही पण नका बोलू.
अरे काही पण नाही, लग्न केलं, हे तिची बायको आहे, इथे भाऊजाई
हा
ही तुमची बहीण आहे का?
दुसरी.
हा, ही बहीण आहे एक, आणि एक कॉलेजला गेली असं.
हाय.
ए बाई, आता बाई काय करावं बाई, हाय आणि होई.
हा याची तिकडे आहे
हो, मी अशी तिकडली नाहीये, मी अनाथ आश्रमातली आहे.
मग. अरे हा मग तिकडीच जाणार असं म्हणजे तिकडीच म्हणलं ना मी.
तिकडली म्हणजे मग मी मुलगी नाही का?
मुलगी
हा मग आहे ना बाई, तू पण मुलगी, मी कुठे काय म्हणलो?
मग मला काही जीव नाही का? मी माणूस नाही का?
अहो हाय तुला पण जीव आहे. अरे हाय आहे, पण आता लफडा केला ना बाई तो हा सारा.
धरा हे तुमच्या हातात.
मी लफडा नाही केला, तुमच्या मुलाने मला फसवून आणलं.
हा अरे जी थोड हे म्हणजे ते आमच्या हातात. मला एवढी हौस शकतो आहे वाली दुसऱ्या लग्नाची हार सांभाळायला बापाना. हा लाज वाटलं पाहिजे तुझ्या.
मग हातात धरायचे आणि फेकून दिले आता, लग्नाचे हार फेकून दिले आपल्या.
हा हा लाज वाटलं पाहिजे तुझ्या. बिगडी. अरे हिने दुसरं लग्न केलं आणि आता तू दुसरं लग्न केलं, तू सांग मला, तू सांग तुमच्या लग्नाचा विचार केला का?
अयो, काय दादा तुला पटत का रे? आमचे लग्न करायचे हा, लोक काय म्हणतील आम्हाला सांग बरं, तू विचार कर ना जरा.
त्यांना हजार विचार केला असता, ते केला असतं का त्यांना?
सगळा विचार करेल मी.
काय अरे तो काय सगळा विचार केलाय?
डोंबलं.
अरे तुला दोन बहिणी आहे लग्नाला, आणि त्यांचा तू विचार करायचा ना भाऊच्या तो.
अरे मग विचार नाही तर काय केलं मी आबा?
अरे हा कोणता डोंबल्यात विचार आहे? पहिले तुझ्या दोन बहिणी लग्नाचे राहिले आहेत आणि ते अजून कुठले हे नाही, आणि तू तेच लग्न करून आला.
अहो याला जर विचार असता तर याने ही आई बहीण घरात आणलीच नसती आणि तिला सोडलंच नसतं याने.
आई बहीण नाही, वहिनी. आणि ते पण माझं माझं आयुष्य खराब केलं, मला फसवून आणलं.
हा
बसून आणलं दादा तू.
कशाला फसवलं
हा, मग मला सांगितलं का तुमचं लग्न झालेलं आहे आणि मला म्हणे आमचं लय मोठं घर आहे आणि असं.
अरे अरे काय बोलत तू दादा, काय नाहीये, काय चालू आहे? हा
मला तर शिना आला हो, मला शिना आणला तो.
तुम्ही? असं कम करू राहिले मला?
आम्ही असं करू राहिलो का?
मग
आम्ही मला तर शिनाला भाऊ पुढे मग मी तर आम्ही करू राहिलो का असं? हा अरे तो पाला तुला अक्कल पाहिजे ढबूची, का आपल्या दोन बहिणी लग्नाच राहिले आपल्या अजून ते इथं सोडून आणि तू हे ते काही कामान धामा.
मला काय अक्कल नाही? मला सांगा ना तुम्ही, तुम्ही लयच बोलायचं मला.
इकडे इकडे मला सांग उद्या तू काय म्हणत असती, तीन तीन बारा तुम्ही दादालाच बोलता दादालाच बोलता, आता पाहिलं काय खेळ केला ना.
काय दादा त्यावरून किती तोडते खरंच त्यांना, किती लाख टाकायचं बोलत मी त्यांना त्यावरून, तुला जराच पण हे नाही का माणसाची.
आणि मग बोलत तर मग मी काय चुकी केली काही?
आज चुकी नाही केली, त्यांनी मोठी चुका करून ठेवतो
चुकी?
हा
या.
तुम्ही अपराध केला, अपराध. का माहिती का काय?
काय?
पहिली बायको असताना दुसरी केली, ते पण खोटं बोलून. हा, तुमच्यावर असतीने जर केस टाकले ना तुम्ही जाशाल, पण मला बी घेऊन जाशाल
अरे दुसरी केली तर ते
हा हा काय
आबा मी एक सांगतो तुम्हाला, तुम्ही काय मला घर बांधून देता का?
नाही घर नाही वाढणार काय म्हणणार.
नाही ना.
आणि
हा हा
मग तुम्ही काय करा,
मी इथं राहणार नाही.
हा
मग मला आहे ना ते अर्ध्या हिश्श्याचं वावर आहे ना, तर ते
काय म्हणला तू? काय बोलला तू? काय बोलला म्हणजे माझे दोन लेकरच लग्न करायचे मला अजून, आणि तू मला म्हणतो दोन दोन बाईक करून माझा हिस्सा द्या.
आबा मारू नका, थांबा, गोडीत घ्या.
हा मारू नका म्हणजे काय गुड द्या.
काय काय लागत तुला दादा, काय लागत काय?
म्हणलं मग माझ्या नावाचं वावर आहे ना, तेवढा हिस्सा तेवढं नावावर करून द्यावं.
आणि आमचं काय उद्याच काय?
मग तुमच्या पाहिजे ना. मग मी
हा
आमसोबत कुणी लग्न करायला उभा राहता पाय आता या.
हा ही पाय किती मोठी चव गेली आता.
काय चव नाही जाईल गाडी आबा.
काय हा
तुम्ही त्यांचा बघशाल मग आमचं कोणी बघायचं? हा, कधी
तो विभाग तो ना बाबा, तू गप ना, थांब ना तू.
थांबीम नाही, तुम्ही आता एका मिनिटात घराबाहेर जायचं. उद्या माझ्या लेकराचं लग्न होते आणि तुम्ही जर डोकं लावण्याचा प्रयत्न जर करशील तर परत नाही हा लगेच जायचं.
घराबाहेर? मी घराबाहेर नाही जाणार, मी तर सरळ पोलीस स्टेशनला जाईन आणि तुमच्या नावाची केस देईन.
ऐक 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 आता ऐक
पोलीस स्टेशनला काय जाते?
हा.
काय म्हणाल ते ऐक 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 तू आता ऐक. आमच्या सांगत मला म्हणे का केस देईन तुझ्या आमची, आणि मग मी आता एक म्हातारपण जेलमध्ये घालतो तुम्ही आता. हा लाज वाटली पाहिजे तुझ्या जीवाला.
तुम्हाला तुम्हाला कोणा जेलमध्ये घातलं?
मग आता काय करते म्हणजे माझ्या नावाची केस देईन, मग मी काय करतो रे?
तुम्ही काय करायचं, इंटरव्ह्यू घ्यायचं
हा हा मग तीच बारी आणली तू आता दोन लेख राहिले बिगर लग्नाचे, आणि ते तो दुसरं लग्न कोणा तुझ्या जीवाला लाज आलं पाहिजे काहीतरी.
मग वाटा ती म्हणूनच मी आणली करून.
हा आमच्या निघतो तू इथून नाही परत सांगणे म्हणशील. हा परत माझा दाखव दाता लावू नका.
बरं ते जाऊ द्या, तुमचं सोडा त्यांचं बी सोडा.
हा हा
आज जर तुमच्या मुलीसोबत आज झाला असतं तुम्ही काय केलं असतं?
पण माझी मुलगी एवढी डोक्यावर पडेल नसती, तिला पायाला पाहिजे काही.
नाही ना, ऐका ना, तुमच्या मुलीला असं जर कोणी फसवून लग्न केलं तुम्ही हेच म्हटलं असतं का?
ऐका ना हो, आम्ही असं नाहीये, आम्ही जरा मागचा पुढचा विचार केला असता ना आमच्या आमच्या बा हो पण आमच्या बापाचा आम्ही इज्जतीचा विचार केला असता ना जरासा.
मी त्या पण माझ्या मागं पुढं कोण आहे ना, हे खोटं बोलले ना. मी ते नाही म्हणत, मी काय बोलते समजलं का? फसवून लग्न केलेलं आहे, फसवून,
ऐ
मग ते तुम्ही आणि दादानी पाहून
खोटं बोलून.
तू ऐक,
हा
घ्यायचं, आमच्या मधी मधी करायचं नाही.
हे काही नाही करणार, हे फक्त आहे ना बडबड करते तोंडाने, काही नाही करते.
ते काय नाही करणार. हं?
हा काय नाही का तुला माहिती ना.
तुम्ही मा हिस्साचं वावर देऊन टाका नावावर करून, तुम्ही तिकडं मी तिकडं.
हा बरं आता तुम्ही गुढीत जाता का? गुढीत गुढीत जाता का इथून गुढीत? आणखी माझं ते जर सरकार जर लावलं तर मी तुला हाणलं ना तर मी पाहणार नाही, मग माझं टाका सगळं.
मग मी आबा तुम्ही फक्त दोन टोले मारशाल, ज्यादा नाही.
हा हा
शेवटी मला तुम्ही जीव लावणार का नाही?
मग आता कोणी मला तुझ्याशिवाय कोणी सांग ना मला.
मग तुम्ही मारल्यावर मला काय काय होणार नाही ना.
हा नाही तुला मारलं मला कुठं काय होणार आहे?
हा तर मग तेच म्हणून राहिलो मग मी.
मग आता एक काम करू, तुमच्या भेन आहे ना आता तू बायकून आणली ना ही बी ती बी, आता तुम्ही दोघं सारेजण राहा.
हा हा हा
आता एक काम करा, एक रोगच बाई पिटे तू एक काम कर, ते जा आणि ती रोगरची बाटली आण आणि मी अर्धी पिऊन घेतो, म्हणजे माझा कार्यक्रम होईल संपल.
हा त्या खिडकीत आहे.
हा ही घेऊन
हो.
तुम्ही पण प्याता ना, मी पण घेते.
हा. मग तू बी घे आणि त्यातलं उलस घे आणि त्या दिदीला ठेवू आणि आपला यात्रा संपून टाकू.
संपला विषय.
हे नवरा बायको तट राहते तिथं.
बरोबर आहे ना मग.
हा
बरं बरं, आणते मी.
कशाला बरोबर आहे, लाज नसल्यावानी बोला त्या तुम्ही.
हा हा नाही नाही, मला झालं शिन आणलंय भाऊ, मला तुमच्या पुढे ना नाही, मला मला मी मला वैताग आणलाय भाऊ.
हो अहो असं नका करू. ऐका ऐका, मी काय म्हणते ऐका,
तुम्ही आहे ना वैताग नका घेऊ आणि हे रडायचे नाटक करते नुसतं काय.
मला तर कंटाळा आलाय होय, काय जगण्यात मजा नाही. म्हणजे मी नाटकं करतो का?
तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तुम्ही जा बरं घर सोडून.
हा हा बरं, तिची वेळ आणली तू आता घर सोडून जायची वेळ आणली तो मला.
जा मग उठा.
हा, मी जातो घर सोडून आणि मग हे सारं देतो तुम्हाला.
हा.
ते दोन माझ्या लेकराचं लग्न त्याचं काय करायचंय असं आहे ना?
ते नंतर पाहू काय व्हायचं ते. हा.
हा, म्हणजे तुझ्या माणसारखं होईल बा.
मग मनासारखं झालं जा बा हे.
झालं ना माझ्या माणसारखं?
मग.
वा वा, तुझ्या माणसारखं झालं भाऊ, चांगला आहे बरं का.
हा.
आणि ती आता दुसरी आली का म्हणजे मग तिचा बाप आहे हा, मला इथं खाली तिकडं टायरा खाली एखाद्या.
हा.
तुम्ही ना टेन्शन नाही घेऊ, आम्ही दोघे मिळून राहू
हा.
हा बरं, आता हे झालं बाई, तू दोघे म्हणून सांभाळून घेता, पण ते दोन लेकर राहील बिगर लग्नाचे, याचं काय करायचं मला सांग ना विषय.
आणि तुम्हाला बी सांभाळू, नका टेन्शन घेऊ.
लग्न करून देऊन त्यांचे बी
कवा लग्न कोण आता तो दोन दोन जर झाले तर त्यांना कोण नवरी देते सांग ना आता.
सगळे.